सोनवणी वस्ती ते मडीपर्यंत ही दिंडी जाते आमच्यावाली आजूबाजूच्या परिसरातील सर्व लोक आमच्यात सहभागी झालेले आहेत आणि आज सर्वप्रथम आम्ही संतोषी माता मंदिर मनमाड रोड येथे नेऊन तिळून सुरुवात करतो तर पूर्ण गावातून ही जेच्या तालावरती ही दिंडी चालत जाते मढीला पहिले जाणार त्याच्या अगोदर देवगडला या काठीची मिरवणूक होती देवगडला बी देवांचे दोन्ही देवांचे मिलन होतं आणि तिडून पुढं मढीला जाऊन हे काठीचं रात्री बारा वाजता कळसाला मिलाप केला जातो आणि ती दिंडी आमची ते झाल्यानंतर मच्छिंद्रनाथांच्या गडावरती जाते तिढं पण हे देवांची भेट दे। दिल्या जाते अशी ही पावनकाठी चोवीस वर्षापासून आम्ही अविरत सेवा चालू केलेली आहे आमच्या चुलते होते राजाराम कैलासवाशी राजाराम धोंडराम सोनवणे यांची ही कल्पना होती की ही दिंडी ही काठीचा कार्यक्रम हे ये येवल्या तालुक्यातून कोणीतरी नेत राहावा आणि कायमचा नेत राहावा ही त्यांची सेवा म्हणून आम्ही ही अविरत सेवा चालू ठेवलेली बोलो आम्ही ही सेवा चोवीस वर्षापासून करतो आहे आमच्या फुलते होते राजाराम धोंडराम सोनवणे कैलासवासी यांनी ही सुरू केलेली सेवा आहे आज चोवीस वर्षापासून आम्ही चालवतो आहे आमचा नवनाथ मित्रमंडळ ग्रुप आहे सगळा हे व्यवस्थित सोनवणे वस्ती इथून श्री क्षेत्र मडी कानिपनाथाची मडी इथं दरवर्षी जातो तिथं आम्ही पंगत देतो दिंडीला नाशिकची दिंडी येते सात सातशे लोकांना जेवण देतो असा एकंदरीत आमचा सगळा नेहमी इथून निघलो का संतोषी माता मंदिरावर दर्शनाला जातो तिथून निघल्यावर पुढं मिरवणूक यावल्यातून फत्तेपूर नाकापर्यंत चालती श्री क्षेत्र मळी येथे रवाना होती